Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप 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 अशी मोठी एक अपॉर्च्युनिटी, एक खूप मोठी अशी सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहे. जे विद्यार्थी 10वी पास आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली अशी संधी आहे. तर ग्रामीण पोस्ट ऑफिसमध्ये इयत्ता 10वी पास उमेदवारांसाठी ही एक 44,228 पदांची भरती निघाली, लक्षात ठेवायचं. ग्रामीण पोस्ट ऑफिसमध्ये काय सांगा, 44,228 पदांची भरती निघाली आहे आणि या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, त्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया, बघूया या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, तुम्हाला माहिती असेल Ministry of Communication, Department of Post, Government of India, म्हणजे भारत सरकारमार्फत पोस्ट ऑफिसमध्ये भरती निघाली, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, नोटिफिकेशन नंबर दिलेला आहे, जाहिरात क्रमांक तुम्हाला इथे भेटेलच, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ही जी भरती आहे ना, या भरतीची पूर्णपणे जाहिरात मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. ओके, त्याची लिंक पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्ही तुमच्याकडे टेलिग्राम नसेल तर टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम हे ॲप्स डाउनलोड मारा. हे बघा, हे ॲप्स डाउनलोड मारा आणि डाउनलोड मारून इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मी जी तुम्हाला लिंक देणार आहे ते लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट तुम्हाला ती ओपन होईल. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. हे बघा, पहिल्यांदा कोणकोणत्या पोस्ट आहेत ते आपण बघूया. पहिल्यांदा पोस्ट लक्षात ठेवायचं BPM म्हणजे ब्रांच पोस्ट मास्टर. BPMचा अर्थ काय सांगा, branch post master. Okay, branch post master तुम्हाला माहिती असेलच, जे ग्रामीण गावागावामध्ये जे पोस्ट ऑफिस असतात त्या ऑफिसमध्ये जे काम करणारे कर्मचारी असतात, म्हणजे एकच कोणतरी असतं लक्षात ठेवायचं. जे कोणते ऑफिसमध्ये कर्मचारी असतील त्यांना आपण ब्रांच पोस्ट मास्टर असं म्हणतो. आणि ABPMची पोस्ट आहे त्याला आपण म्हणतो असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर. म्हणजे जो कोण ब्रांच पोस्ट मास्टर असेल ना, त्याच्या हाताखाली एक असिस्टंट म्हणून काम करतो ABPM म्हणजे. ठीक आहे, ABPMची जी पोस्ट आहे म्हणजे गावागावात पत्र नेऊन पोचवणे वगैरे किंवा त्या ब्रांच पोस्ट मास्टरला कामात मदत करणे, ही सगळी कामं ABPMची आहेत, लक्षात ठेवा. अशा दोन पोस्ट आहेत, काय सांगा, BPM आणि ABPM. याला आपण डाकसेवक असं पण म्हणतो ABPMला. ठीक आहे, तुम्हाला मी इथे लिंक पण दिली आहे बा, ह्या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म पण भरू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता. ओके, ही जी लिंक आहे तुम्ही लिंक बघा, तुमच्या गुगलला टाका आणि तुम्ही वाटल्यास ती लिंक ओपन करू शकता. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया आपण.
हे बघा, ऑनलाईन फॉर्म सबमिट करायची डेट काय आहे ती बघूया आपण. ऑनलाईन फॉर्म सबमिट करण्याची डेट आहे बघा, registration of online submission application 15/7पासून form भरायला सुरू झालेलं आहे, ते 5/8 म्हणजे 5 ऑगस्ट ही लास्ट तारीख आहे. 5 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, 5 ऑगस्ट 2024ला अर्ज करून झाल्यानंतर तुम्हाला परत ही साईट ओपन होईल. म्हणजे जर समजा फॉर्म भरताना काय तुमची चूक झाली, समजा फॉर्म भरताना काय चुकीची माहिती जर तुम्ही भरली गेली चुकून, तरी घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला 6/8 म्हणजे 6 ऑगस्टपासून 8 ऑगस्टपर्यंत हे 2 दिवस तुम्हाला फॉर्म एडिट करण्यासाठी, म्हणजे जर काय चूक झाली असेल तर ती चूक तुम्ही दुरुस्त करू शकता. ठीक आहे, फॉर्ममध्ये तुम्ही तुमच्या बदल करू शकता या 2 दिवसामध्ये. हे 2 दिवस तुम्हाला एक्स्ट्रा त्यासाठी दिले जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, या दोन्ही पोस्टमध्ये तुम्हाला पेमेंट किती असणार आहे. BPM म्हणजे पहिली ब्रांच पोस्ट मास्टरची जी काय पहिली पोस्ट आहे त्यात कमीत कमी 12,000पासून जास्तीत जास्त 29,380पर्यंत पगार असणार आहे. ओके, आणि ABPMला 10,000पासून 24,470पर्यंत पगार असणार आहे. ठीक आहे, एज लिमिट बघा, जर आपण इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघितलं, आपण क्रायटेरिया म्हणजे पात्रता, या पोस्टसाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे कोणती पात्रता असली पाहिजे, त्याला आपण इलिजिबिलिटी असं म्हणतो. ठीक आहे, इलिजिबिलिटीमध्ये बघा एज क्रायटेरिया किती आहे सांगा, कमीत कमी 18 वर्ष वयाची पूर्ण असली पाहिजे. जर तुम्हाला 18 वर्ष पूर्ण नसतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, दुसरी गोष्ट मॅक्झिमम जास्तीत जास्त 40 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आता यात पण काही जणांना लक्षात ठेवायचं आहे, age will be determined as per the last date submission of application. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार ना त्या डेटला तुमचं, त्या डेटपर्यंत तुमचं वय मोजलं जाईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा रिलॅक्सेशन्स काही आहेत बघा. Relaxations of upper age limit, जास्तीत जास्त एज लिमिट कितपर्यंत, तर काही जे कॅटेगरीची माणसं आहेत, समजा SC category असेल किंवा ST category असेल, त्यांना 5 वर्ष एक्स्ट्रा आहेत. म्हणजे ही जी SC STची कॅटेगरीची माणसं आहेत ते कमीत कमी 18 ते जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. OBC वाल्यांसाठी 3 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे 18पासून 42 वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. EWSवाल्यांना रिलॅक्सेशन नाही, लक्षात ठेवा. ओके, जे PWD आहेत, पर्सन्स विथ डिसॲबिलिटी, म्हणजे जे अपंग वगैरे आहेत त्यांना 10 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे कमीत कमी 18 वर्ष ते 50 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात, त्यांचं वय चालतं, लक्षात ठेवा. ओके, PWD plus OBC असेल, म्हणजे OBCचा कॅन्डिडेट समजा एखादा अपंग वगैरे असेल तर त्याला 13 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे तो किती सांगा 53 वर्षापर्यंत अर्ज करू शकतो. आणि सगळ्यात शेवट बघा डिसॅबिलिटी PWD म्हणतो आपण, प्लस SC आणि ST असेल त्याला 15 वर्ष एक्स्ट्रा आहेत, म्हणजे तो 55 वर्षापर्यंत अर्ज करू शकतो. ठीक आहे, हा झाला एज क्रायटेरिया. आता जर एज्युकेशन, शिक्षण किती पाहिजे बा, Educational qualification of engagement of GDS secondary school examination pass म्हटले बा, certificate of 10th standard passing marks in mathematics and English conducted by any recognized board school educations of Government of India, state government किंवा युनियन टेरिटरीज इन इंडिया. ठीक आहे. याचा अर्थ काय तो पहिल्यांदा समजून घ्या. हे बघा, स्कूल एक्झामिनेशन त्यांनी काय म्हटलं बा, सेकंडरी स्कूल एक्झामिनेशन, याचा दहावी लक्षात ठेवायचं. सेकंडरी स्कूल म्हणजे दहावी आणि हायर सेकंडरी म्हणजे बारावी. ठीक आहे. सेकंडरी स्कूल एक्झामिनेशन म्हणजे दहावी पास पाहिजे. ओके. पुढे त्यांनी म्हटलं बा 10th इथे म्हटलं आहे बा स्टँडर्ड पासिंग मार्क्स. आणि दहावीला कोणता विषय पाहिजे सांगा? मॅथमॅटिक्स विषय असला पाहिजे, इंग्लिश विषय असला पाहिजे, लक्षात ठेवायचं. Conducted by any recognized board school म्हणजे कोणतेही बोर्ड, मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं, केंद्र सरकारचं पण चालेल आणि स्टेट गव्हर्नमेंटचं बोर्ड पण चालेल. ठीक आहे. UTचं पण चालेल, लक्षात ठेवायचं. पुढे मग application should have be studied in local language. म्हणजे लोकल लँग्वेज याचा अर्थ तुम्ही जर महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. ओके. जर तुम्ही महाराष्ट्रामधून भरणार असाल तर ठीक आहे, ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरतो त्या ठिकाणी तुम्हाला लोकल लँग्वेज ही आली पाहिजे. नेक्स्ट बघा, अजून काय बघा, एक तर तुमचं पहिलं क्वालिफिकेशन लक्षात ठेवायचं दहावी पास. दहावी पास आजकाल सगळेच जण असतात, लक्षात ठेवा. दुसरं बघा, कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे. आता कम्प्युटर नॉलेज म्हणजे सांगा तुमचं MSCIT असेल तरी चालेल किंवा इतर जरी कोणतंही तुमच्याकडे कम्प्युटर सर्टिफिकेट असेल किंवा तुम्हाला कम्प्युटर ऑपरेट जरी करता येत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. MSCIT सर्टिफिकेटच पाहिजे असा काहीही विषय नाही. तुम्हाला कम्प्युटर ऑपरेट करता आला पाहिजे, कम्प्युटर नॉलेज पाहिजे. नॉलेज ऑफ सायकलिंग म्हटले बघा, सायकल चालवता आली पाहिजे. ठीक आहे. या दोन गोष्टी तरी महत्त्वाच्या लक्षात ठेवायचं. सिलेक्शन क्रायटेरिया, आता ही सिलेक्शन प्रोसिजर कशी आहे ती आपण बघूया, हे महत्त्वाचं आहे. The application will be short listed म्हणजे काय सांगा, निवड शॉर्ट लिस्ट कशी होते बघा. Engagement on the basis system generated merit list, इथे मेरिट लिस्ट लागणार आहे आणि मेरिट लिस्टनुसारच काय सांगा सिलेक्शन क्रायटेरिया होणार आहे. आता मेरिट लिस्ट कशावरून लागेल बघा. The merit list will be prepare on the basis of marks obtained, म्हणजे जे काय तुम्हाला मार्क्स पडलेले आहेत, or conversion grade points marks as per para 3 ते 13 म्हटले, 3 ते 13 म्हणजे हा 3 नंबरचा आहे लक्षात ठेवायचा पॉईंट आणि असं 13 नंबरच्या पॉईंटपर्यंत. ते तुम्हाला पॉईंट मी ह्या PDFमध्ये दिलेलं नाही आहे, ती PDF तुम्हाला सविस्तर वाचायची असेल तर टेलिग्रामवरती बघा. ठीक आहे. Secondary school examination 10th standard म्हणजे दहावीमध्ये लक्षात ठेवायचं, दहावीत तुम्हाला जे काय मार्क्स आहेत त्या मार्क्सवर तुमची काय सांगा मेरिट लिस्ट लागणार आहे. ओके. म्हणजे तुम्हाला इथे एक्झाम नाही आहे लक्षात ठेवायचं, विदाऊट एक्झाम ही भरती आहे, कोणतीही परीक्षा होणार नाही आहे. दहावीत तुमचे जे काय मार्क्स आहेत त्याच्यावरती तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. ज्याला दहावीत चांगले मार्क्स आहेत त्यालाच त्याच्याच तिथे निवड होणार आहे.
ठीक आहे. बाकी त्यांनी ग्रेड म्हटलं तुम्हाला दहावीत का आपल्याकडे ग्रेडचा विषय नाही लक्षात ठेवा, त्यामुळे हे बघू नका, पॉईंट्सचा विषय नाही लक्षात ठेवा. CGPA वगैरे आपल्याकडे काहीच नाही. आपल्याकडे येतं दहावीत सरळ सरळ पर्सेंटेज असतात. काय असतं? पर्सेंटेज असतात. त्यामुळे तुम्हाला बाकीचे विषय काही ते बघण्याची गरज नाही. ठीक आहे. पुढे बघा, पेमेंट फीज किती आहे ते बघूया आपण. हे बघा, सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे. फीज किती आहे बघा, फीज ऑफ 100 रुपीज किती आहे सांगा? 100 रुपये. कोणाला सांगा? 100 rupees to be paid applicants for all post notified in choice of division. तुम्ही डिव्हिजन निवडू शकता आणि सगळ्या पोस्ट तिथे ज्या काय असतील तुम्हाला भरायच्या आहेत त्या सगळ्या पोस्टला 100 रुपयेच फी आहे लक्षात ठेवा सगळ्यांना. फक्त काही जणांना एक्झाम्शन आहे. कोणाला एक्झाम्शन आहे बघा ते SC ST कॅटेगरीवाल्यांना, PWDवाल्यांना आणि लक्षात ठेवायचं वुमेन्स. ओके, ऑल वुमेन्स म्हणजे कोणत्याही कॅटेगरीची महिला असू दे, महिलांना फी नाही आहे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, महिलांना फी नाही आहे. SC ST कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला फी नाही आहे, PWDवाल्यांना फी नाही आहे. ठीक आहे. एवढी जनरल संपूर्ण माहिती आहे. ज्यांना फॉर्म भरायचा त्यांनी फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरायची लास्ट तारीख लक्षात ठेवायचं कोणती सांगा? 5/8 आहे. 5/8पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे. या दोन्ही PDF वाटल्यास मी तुम्हाला telegram चॅनलला मी टाकून ठेवतो. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.